कवठी चेंदवणमध्ये अनधिकृत वाळूचे 8 रॅम्प तोडले. कुडाळ प्रांताधिकारी व तहसीलची कारवाई. कवठी चेंदवण भागातील महसूल प्रशासनाने केलेल्या कारवाईत जेसीबीने तोडलेले रॅम्प. कुडाळ तालुक्यातील कवठी व चेंदवण परिसरात कर्ली नदीपात्रात सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खननावर महसूल विभागाने कारवाई केली. यामध्ये एकूण 8 रॅम्प उद्ध्वस्त करण्यात आले. कुडाळ महसूल विभागाने गेल्या काही दिवसातील वालावल येथील कारवाईनंतर ही दुसरी कारवाई असल्याने अनधिकृत वाळू व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. उपविभागीय अधिकारी श्रीमती ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास निवासी नायब तहसीलदार अमरसिंह जाधव, वालावल मंडळ अधिकारी श्वेता दळवी, ग्राम महसूल अधिकारी भरत नेरकर, सोनाली मयेकर, स्नेहल सागरे, शिवदास राठोड यांच्या पथकाने ही कारवाई केली. यामध्ये चेंदवण येथील 6 वाळूचे रॅम्प तर कवठी येथील 2 वाळूचे रॅम्प जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आले. तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी बेकायदा वाळू उत्खनन थांबविण्यासाठी परिसरात गस्त वाढवण्याचे आदेश दिले आहेत. तसेच पुन्हा असा प्रकार होऊ नये यासाठी विशेष पथकाचे आदेश केलेले आहेत. वाळू पट्ट्यात अनधिकृत वाळू उत्खनन होत असल्याची माहिती महसूल प्रशासनाला मिळाली होती. यानुसार हीच कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी वालावल येथे महसूल प्रशासनाने कारवाई करत 6 रॅम्प तोडले होते. यानंतर आता करण्यात आलेल्या या दुसऱ्या कारवाईमुळे अनधिकृत वाळू व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. No.1 Nirdhar News, Kudal.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.